वेंगुर्ले तालुक्यातील शिरोडा वेळागरवाडी येथील सुरभी सुरेंद्र कळंगुटकर यांच्या राहत्या घराच्या दर्शनी दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून घरातील लोखंडी कपाटाचे लॉकर तोडून त्यामध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने व रोख रक्कम मिळून सुमारे 5,71,500 रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला. या प्रकरणी वेंगुर्ले पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
वेंगुर्ले पोलीस ठाण्यात सुरभी सुरेंद्र कलंगुटकर यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की आपण 3 जुलै रोजी रत्नागिरी येथे कामानिमित्त गेल्या होत्या. 4 जुलै रोजी घरी आल्यावर आपल्या घराचा दरवाजा तोडलेल्या स्थितीमध्ये दिसून आला. मी घरात जाऊन पाहिले असता घरातील कपाट फोडून चोरट्याने चोरी केल्याचे निदर्शनास आले. चोरट्यांनी कपाटामधील 1,54,000 रुपये किमतीच्या 4 सोन्याच्या धातूच्या गोलाकार बांगड्या, 70,000 रुपये किमतीच्या 2 सोन्याच्या धातूच्या पाटल्या, 1,22,500 रुपये किमतीच्या 2 सोन्याच्या धातूच्या चैन, 75,000 रुपये किमतीच्या 4 सोन्याच्या धातूचे कानातले जोड, 75,000 रुपये किमतीचे 2 सोन्याच्या धातूचे गळ्यातील हार, 21,000 रुपये किमतीचे 2 सोन्याच्या धातूचे कानातील पट्टे, 49,000 रुपये किमतीचे 1 सोन्याच्या धातूचे काळे मणी असलेले मंगळसूत्र, 5,000 रुपये रोख रक्कम असा मिळून 5,71,500 रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेला आहे. दरम्यान त्यांच्या तक्रारीनुसार वेंगुर्ले पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी भारतीय न्याय संहिता कलम 305, 331(3), 331(4) अन्वये गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक दाभोलकर करीत आहेत.